बिग बॉस मराठीच्या घरात suraj chavan याला सुरुवातीला खेळ समजत नव्हता. टास्क देखील त्याला समजावून सांगावा लागत होता. पण हळूहळू तो खेळामध्ये मुरला आणि त्यानं खेळाची रंगत वाढवली. सूरजचा साधाभोळा स्वभाव पाहून त्यानं प्रेक्षकांची मनं जिंकली आणि रितेश देशमुखसह बिग बॉसचाही तो लाडका झाला. पण बारामतीतल्या मोरवे या छोट्याशा गावातला हा मुलगा, जो एक टिकटॉक स्टार होता, त्याची निवड बिग बॉससाठी कशी काय झाली? आपण यामागचे सर्व सीझन पाहिले आहेत. प्रत्येक सीझनमध्ये हे मराठी कलाकार किंवा हिंदीमधील मराठी कलाकार आपल्याला पाहायला मिळत होते. यंदा पहिल्यांदा सोशल मीडिया स्टार्सना संधी देण्याची गोष्ट झाली, कारण हिंदी बिग बॉसमध्ये सोशल मीडिया स्टार्समुळे सीझन्स खूप गाजले. अशावेळी अंकिता प्रभू वालावलकर, धनंजय पोवार यांच्यासारखे यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर गाजलेले मिलियन्स फॉलोअर असलेले इन्फ्लुएन्सर असताना सूरजची निवड कशी काय झाली असा प्रश्न चाहत्यांना पडतो. तर बिग बॉसची कास्टिंग टीम कलाकारांचा शोध घेत असताना त्यांना टिकटॉक स्टार सूरज चव्हाणचं नाव लक्षात आलं. suraj chavan यानं चित्रपटात देखील काम केलं होतं. त्याची लोकप्रियता आणि इंस्टाग्रामवरचे फॉलोअर्स बघता कास्टिंग टीमने त्याचं नाव सजेस्ट केलं. कलर्स मराठीचे हेड केदार शिंदे हे त्याचं नाव ऐकल्यावर थोडे गोंधळात पडले. आधी त्याला घ्यावं की नाही घ्यावं हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न होता. पण मग ज्यावेळी त्याचा साधेपणा आणि आपलेपणा त्यांनी पाहिला, त्यावेळी केदार शिंदेंनी याला आपण बिग बॉस मराठीमध्ये घ्यायचंच असा ठाम निर्णय घेतला. ज्यावेळी केदार शिंदे पहिल्यांदा सूरजला भेटले तेव्हा त्यांना तो सच्चा वाटला आणि त्याच्या या सच्चापणावर लोक त्या भरभरून प्रेम करतायत आणि याचा आनंद संपूर्ण बिग बॉसच्या टीमला आहे. आणि म्हणूनच केदार शिंदे यांनी बाकी कोणाचं माहीत नाही, पण सूरज माझ्या आयुष्यभर जवळ राहील असं स्पष्ट केलंय. बारामतीच्या मोरवे गावातील सूरज आज महाराष्ट्राचा लाडका झाला आहे. हिंदीमध्येही त्याचं नाव होतं आहे. त्याचे आई वडील आज ह्यात नाहीत. कधी बहिणीकडे तर कधी आत्याकडे राहून दिवस काढले होते त्याने. टिकटॉकमधून मिळालेले त्याचे पैसेही त्याच्या मित्रांनी लुबाडले. सूरज खरंच खूप साधाभोळा आहे. तर मग तुम्हाला सूरज आवडतो का? अनेक जणांची टीका अशी आहे की सूरजला खेळ कळत नाही, त्यामुळे फक्त सिंपतीसाठी किंवा भावूक होऊन त्याला बिग बॉसच्या घरात ठेवू नका. तुम्हाला यावर काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.